मामाची मामा देवी, मामाची मामा देवी, दर्या शेजारी शेजारी बाई शेजारी तुझी माडे. दरव्या शेजारी शेजारी बाई शेजारी तुझी माडे. अंजन माझ रागू, अंजन माझ रागू, येता जाताना जाताना बाई जाताना हात जोडे. येता जाताना जाताना बाई जाताना हात जोडे. ममाची ममा देवी, ममाची ममा देवी, अग तुला सोन्याच सोन्याच बाई सोन्याच बायाळे. तुला सोन्याच सोन्याच बाई सोन्याच बायाळे. सोन्याच कंबायाळे, सोन्याच कंबायाळे. तुझ्या नगरी नगरी बाई नगरी बायाळे. तुझ्या नगरी नगरी बाई नगरी बायाळे. ममाची ममा देवी, ममाची ममा देवी, आणि कोण्या राजाला राजाला बाई राजाला पावयली. कोण्या राजाला राजाला बाई राजाला पावयली. माझ्या अंजन राघुबानी, अंजन राघुशानी, दज मोत्याची मोत्याची बाई मोत्याची लावयली. दज मोत्याची मोत्याची बाई मोत्याची लावयली. ममाची ममा देवी, ममाची ममा देवी, तुला सोन्याच सोन्याच बाई सोन्याच घाट जुब. तुला सोन्याच सोन्याच बाई सोन्याच जुब घाट. माझ्या अंजन राघुबाला, अंजन राघुशाला.
यास देऊनी
देऊनी बाई देऊनी लाव वाटे.
यास
देऊनी देऊनी बाई देऊनी लाव वाटे. अग मुंबई शहरामध्ये, मुंबई शहरामध्ये वस्ती राण्याला राण्याला बाई राण्याला उलजार. वस्ती राण्याला राण्याला बाई राण्याला गुलजार. राघूच्या घरामध्ये, राघूच्या घरामध्ये पाणी नळाच नळाच बाई नळाच थंडगार. पाणी नळाच नळाच बाई नळाच थंडगार. मुंबई शहरामध्ये, मुंबई शहरामध्ये वस्ती राण्याला राण्याला बाई राण्याला घराची. वस्ती राण्याला राण्याला बाई राण्याला घराची. माझ्या मग अंजाने अंजाने राघुशाच्या अंजाने अंजाने राघुशाच्या अंजाने अंजाने वाली मग मोटार मोटार पगाराची मोटार मोटार पगाराची मोटार मोटार. अशी मग मुंबई मुंबई शहरामध्ये मुंबई मुंबई शहरामध्ये मुंबई मुंबई. अशी मग मुंबई मुंबई शहरामध्ये मुंबई मुंबई शहरामध्ये मुंबई मुंबई. अग तत्त मग रायाला रायाला लई मजा रायाला रायाला. अग तत्त मग मिठाई मिठाई मागयली मिठाई मिठाई मागयली मिठाई मिठाई. अग माझ्या मग आजाने आजाने राघुशाला जाने आजाने राघुशाला जाने आजाने. अग वड मग देशाची देशाची लागयली देशाची देशाची लागयली देशाची देशाची.
अशी मग मुंबई मुंबई शहरामध्ये मुंबई मुंबई शहरामध्ये मुंबई मुंबई. अगं तत मग रायाला रायाला लई मजा रायाला रायाला लई मजा रायाला रायाला. सुन्ना मग साळाया साळाया बोलत्या त्या साळाया साळाया आणि बोलत्या त्या साळाया साळाया. खुली मग शेजारी शेजारी भेंड बाजा शेजारी शेजारी भेंड बाजा शेजारी शेजारी. या ग मुंबई न शहरामध्ये वर या ग मुंबई शहरामध्ये वर या ग मुंबई. आणि गलू गलीनी गटाया वर गलू गलीनी गटाया वर गलू गलीनी. माझ्या अंजाने राघुबाला वर गोदी जायाना मोठा यार वर गोदी जायाना. या ग मुंबई शहरामध्ये वर या ग गलीनी काळ पाणी वर गलू गलीनी आणि गलू गलीनी काळ पाणी वर सडका बांधल्या इंग्रजानी वर सडका बांधल्या. या ग मुंबई न शहरामध्ये वर या ग मुंबई शहरामध्ये वर या ग मुंबई. आणि गोन लागली न गुलालाची वर गोन लागली या ग गोनच्या नाक्यावर वर गोन लागल्या गुलालाची वर गोन लागल्या. माझ्या नंद्या राघोबाची व छाती भरल्या हमालाची व छाती भरल्या. या ग मुंबई शहरामध्ये व या ग मुंबईच्या नाक्यावर व या ग गोदीच्या. आणि गोण्या वाट्यात भाऊ भाऊ वन गोण्या वाट्यात भाऊ भाऊ गोण्या वाट्यात. अग तू बाई नायन माझ्या बाया त्याच्या उकाला गोंड लावू त्याच्या उकाला.
इग मुंबई
शहरामध्ये या मुंबई
शहरामध्ये
या ग मुंबई.
या ग साबण
कंपनीत या ग साबण
कंपनीत
या ग साबण.
खोकी वाट्यात
भाऊ भाऊ वर खोकी वाट्यात भाऊ भाऊ वर खोकी वाट्यात.
माझ्या जन
राघुबाला वर माझ्या जन
राघुशाला
माझ्या जन.
अग नको पापीने
दिष्ट लावू नको पापीने दिष्ट लावू नको पापीने.
या ग खेड्याचा राणा या रे त्याला खेड्याला न कर म्हणाव
त्याला खेड्याला.
या ग शहराचा राणा या रे
त्याला खेड्याला
कर म्हणाव
त्याला खेड्याला.
माझ्या राघूच्या बाळा याला
माझ्या राघूच्या
बाळा याला
माझ्या राघूच्या.
अरे बारा वाजल्या समजणार
बारा वाजल्या
समजणार
बारा वाजल्या.
अग राघू नवीन भरती झाला
राघू नवीन
भरती झाला
राघू नवीन.
इग नंतान
माझा राघू
बोली देशाची इसरला
बोली देशाची.
इग मुंबई
शहरामध्ये
या ग
मुंबई
शहरामध्ये
या ग मुंबई.
या ग दुरुल्या देशायाची माझ्या गोकयानी व
वर जीवाला माझ्या जीवाला माझ्या जीवाला गोकयानी गोकयानी जीवाला गोकयानी गोकयानी
माझ्या माझ्या राघूच्या कुशालीची
कुशालीची
अवघे रस्त्याला
बातयानी बातयानी,
घेती रस्त्याला
बातयानी बातयानी, रस्त्याला बातयानी बातयानी.
घेती
याग मुंबईचे राम शरामनी, याग दोरल्या देशायाचा देशायाचा, मेला येईना भाऊ भाऊ, मला येईना भाऊ भाऊ. यान अंजान माझ्या रागू माझ्या रागू,
अरे तुमचं कोणात
सांगा नाऊ सांगा नाऊन, कोणात सांगा नाऊ सांगा नाऊ, तुमचं कोणात सांगा नाऊ सांगा नाऊन.
तुमचं इग दोघया तिगल्या कव,
दोघया
तिगल्या कव,
या दोघया.
आई चवता
माझा पती व, आई चवता
माझा पती व,
आई चवता.
आणि माझ्या राजाला शोभा किती
व, माझ्या राजाला
शोभा किती व,
माझ्या राजाला. अरे तू बहिणा ये न माझ्या बाया गे, तुझ्या राजाला शोभा किती गे, तुझ्या राजाला.
इग दोघया
तिगल्या कव, इग दोघया कव, इग दोघया.
तिगल्या आई चवता
न माझा जोडावे, आई चवता जोडावे, आई चवता.
माझा अग माझ्या राजाला आईना
तोडावे, माझ्या राजाचा तोडावे, माझ्या राजाचा.
आईना
अगं बहिणा ये माझ्या बाया गे, तुझ्या राजाचा तोडा गे, तुझ्या राजाचा.
आईना इग दोघया
तिगल्या कव, या गे दोघया तिघ कवर या ग दोघया. आई चवतान भरतार ग, आई चवता भरतार ग, आई चवता. आणि श्री कृष्णाचा अवतार ग, श्री कृष्णाचा अवतार ग, श्री कृष्णाचा.